नमस्कार मित्रांनो, मी Sangalikar pradip आपल्या मराठी ब्लॉगमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी हे दत्त मंदिर दिसत आहे. या ठिकाणी स्वामी समर्थांचीही मूर्ती आहे. तर हे ठिकाण आहे आपले पारगाव खंडाळ्याजवळील घाटातील हे दत्त मंदिर. पुणे ते आदमापूर असं सायकल प्रवास करत असताना या ठिकाणी मी अर्धा ते एक तास विश्रांती केली होती. त्यावेळी या ठिकाणी म्हणजे कसं, ज्यावेळी आपण प्रत्येक वेळी जात असतो त्यावेळी टू व्हीलरवरनं किंवा फोर व्हीलरवरून जातो, त्यावेळी आपल्याला थांबण्यासाठी वेळ नसतो. पण सायकलवरून जात असताना या ठिकाणी मी थांबलो. त्यावेळी या ठिकाणची असणारी सर्व माहिती मला त्या ठिकाणी त्या ठिकाणी सेवा करणाऱ्या पुजाऱ्यांनी दिली. पारगाव खंडाळा या गावातील एक सेवेकरी या ठिकाणी मंदिराची सेवा करतात. त्याबरोबर ते त्या ठिकाणी राहायलाही आहेत. त्यांच्यासोबत अजून एक त्यांचे सोबती असतात. तसेच या ठिकाणी काही वेळ थांबल्यानंतर मला शिरवळगावमध्ये वास्तव्यास असणारे आणि त्या ठिकाणी कामानिमित्त आलेले खटाव तालुक्यातील प्रमोद घोडके साहेब व त्यांच्या मिसेस यांची भेट झाली. त्यांच्याशी बोलून मनसोक्त बोलून आनंद झाला की आपल्याच भागातील कोणतरी व्यक्ती या ठिकाणी आहे याचा आनंद झाला.
लोकांनी सोडलं हे इतकं गुडघे इतकं पाणी इथं रस्त्यावर.
ढगफुटी झाल्यावर.
हो.
ओके. आणि पिण्याचं पाणी कुठे? इथं टाक्यामध्ये असतं काय? तर पिण्याचं पाणी
बघू. टाकी टाकी.
मित्रांनो, या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय पण आहे इथं मंदिराच्या ठिकाणी. या टाक्यामधील पाणीच या ठिकाणचे पुजारी पितात आणि हे इथल्याच खंडाळा गावचे आहेत. बाराही महिन्यात जिवंत पाणी असतं या ठिकाणी. आपण या ठिकाणी पाहू शकाल. या ठिकाणी खोल असा टाका आहे आणि तो पिण्यायोग्य असं पाणी आहे. इथलं खडकातून ये- झिरपून येणारं पाणी असल्यामुळे एकदम पिण्यायोग्य पाणी आहे. पाहू शकता, इथं हे छोटं मंदिर आहे आणि या ठिकाणी दत्त सरस्वतीची मूर्ती आहे. तसेच या ठिकाणी दत्त मंदिर आहे. या ठिकाणी सेवा करण्यासाठी हे दोन आजोबा असतात, हे आजोबा आणि हे आजोबा.